गरज नाही, लक्षात ठेवा. आता आम्ही तुम्ही जे धावपळ करतो, मोठेपणा करता, नवे नवे मोठ्या पदाकरता धावपळ करतो. प्रत्येक माणसाला विचार आहे, व्यवहारातल्या जर माणसाला विचारलं काय बाबा कशासाठी, नाही मला मोठं म्हटलं पाहिजे, गाडी बंगला असला मोठं म्हटलं पाहिजे, नाही नाही मला आमदार व्हायचा आहे, नाही नाही खासदार व्हायचा आहे, नाही नाही मंत्री व्हायचा आहे, मला कुठला तरी सेक्रेटरी, मला काहीतरी मोठेपणा, असं प्रत्येक मनुष्य रात्रंदिवस पदासाठी प्रयत्न करतो. पण संत महात्म्यांच्या जीवनामध्ये ही पद, व्यवहारातली पद महाराज आज आहेत उद्या नाही. आजचा आमदार उद्या माजी आमदार होणार आहे, चेअरमन माजी होणार आहे, मुख्यमंत्री माजी होणार आहे, कधी ना कधी ही पद जाणारी आहेत. पण जगद्गुरु तुकोबारायांना एक असं पद चालून आलं. तुकोबारायांची भक्ती पाहिली, तुकोबारायांची सेवा पाहिली, प्रत्यक्ष भगवान परमात्मे त्यांच्या समोर प्रगट झाले भंडारी डोंगरावर आणि विचारलं, तुकोबाराया तुम्ही रात्रंदिवस माझी भक्ती करा करत आहात, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी, रामकृष्ण हरी जय जय रामकृष्ण हरी. तुकोबाराया, ह्या जगामध्ये प्रत्येक मनुष्य काय ना काय त्याला पाहिजे असतंय. आतापर्यंत प्रत्येकाने काय ना ध्रुव बाळांनी तपश्चर्या केली, त्याला दिलं, प्रल्हादाला दिलं, प्रत्येकाला काही ना काही दिलं. तुम्ही रात्रंदिवस माझी भक्ती करता, तुकोबाराया काय पाहिजे तुम्हाला, काय पाहिजे? इंद्रपद देऊ? तुकोबाराया म्हटले, देवा मला इंद्रपद नको. का? मग तया पुण्याची पावटी सरी, सवे चंद्रपणाची ओटी उतरे, येऊ लागती माघारे मृत्यू लोका. बर, पुण्य संपलं की इंद्राला परत यावं लागतं. बरं तुकोबाराया, याच्याही पुढचं पद देतो तुम्हाला, ब्रह्मपद देऊ? तुकोबाराय म्हटले, देवा मला ब्रह्मपद नको. ब्रह्मादिक तेथे दुःखाची शी राणी, तेथे चित्त जडो जनी आत्मतशी. महाराज सांगतात की ब्रह्मादिक जेथे दुःखाची शी राणी, ब्रह्मदेवाच्या सुद्धा ठिकाणी काय आहे? दुःख आहे, सुख नाही. असं मला ब्रह्मपद न. मग शेवटचं पद तुकोबारायांना विचारलं, तुकोबाराया तुम्हाला ब्रह्मपद नको, इंद्रपद नको, या खालचं पद नको, मी शेवटचं तुम्हाला पद देतो. कोणतं पद देतो तुम्हाला? मोक्षपद पाहिजे आहे का? तुकोबारायांनी सांगितलं, देवा हे पद सुद्धा मला नको. देव म्हणायला लागले, ज्या मोक्षासाठी रात्रंदिवस भक्त प्रयत्न करतात, समाज प्रयत्न करतो, तीर्थयात्रा करतात, ते पद मी तुम्हाला न सांगता तुमच्या हातात देत आहे. तुम्हाला का पद नको सांगितलं? देवा मला ते पद नको का? कारण मला तुमची सेवा करायची आहे, म्हणून मला मोक्ष पद नको. मोक्ष पद तुझ केलिया तारले, मोक्ष पद तुझ केलिया कारणे.
केलिया कारणे मोक्षपद तुझ केलिया कारणे केलिया कारणे मोक्षपद तुझ केलिया कारणे.
मोक्षपद तुझ केलिया कारणे मोक्षपद तुझ केलिया कारणे.
आम्हा जन्म घेणे युग युग, आम्हा जन्म घेणे युग युग, विटे सुख
नोहे भक्ती रस विटे ऐसे सुख.
नोहे भक्ती रस, आम्हा जन्म घेणे.
युगे युगे आम्हा जन्म घेणे युगे युगे.
पुढता पुढती आस सेवाही, पुढता पुढती आस सेवाही, विटे आईसे सुख नोहे भक्ती रस, विटे आईसे सुख नोहे भक्ती रस.
पुढता पुढती रस रस मावी, पुढता पुढती रस सेवावी, विटे नोहे भक्ती रस, नोहे भक्ती रस.